डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भीमराव साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अधिनियम 1949 रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भारतीय बौद्ध महासभेचा.
1949चा कायदा रद्द.
बोधगया महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या म्हणजे हिंदूंच्या ताब्यात गेलेला आहे आणि 1949चा जो कायदा आहे तो कायदा अत्यंत जाचक आहे. त्याच्यामध्ये ज्या नियम अटी आहेत त्याच्यामध्ये बौद्धाला कुठेही स्थान नाही आणि फक्त चारच बौद्ध आणि चार हिंदू आणि त्यांचा मॅजिस्ट्रेट जो आहे, त्या ठिकाणचा जो जिल्हाधिकारी आहे, जो चेअरमन आहे, तो त्या संस्थेचा ट्रस्टचा, तो हाही हिंदूच असला पाहिजे. जर तो इतर कोण्या जातीचा असेल किंवा इतर कोण्या धर्माचा जर तो असेल तर त्याला त्या ठिकाणी जे चार सदस्य घेतलेले आहेत त्यातील एक हिंदू अध्यक्ष राहील आणि तो सदस्य म्हणून राहील. अशा पद्धतीच्या जाचक अटी या कायद्यामध्ये टाकलेल्या आहेत. यामुळं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश दादा बाळासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमरावसाहेब आंबेडकर यांनी या दोन वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या संयुक्त विद्यमानानं हे आंदोलन या आज बीड या ठिकाणी होत आहे. या आंदोलनास वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल किंवा आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष संघटना या आंदोलनामध्ये आज सहभागी आहेत. यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की बोधगया येथील महाबोधी विहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांच्या सोबत घेऊन त्यांच्या ताब्यात द्यावे आणि महाबोधी महाविहार हे पवित्र धर्मस्थळ असून बोधगया महावीर कायदा 1949चा कायदा हा रद्द करावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत.